नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र पोलीस भरतीकरिता अत्यंत महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन आलो आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. प्रश्न क्रमांक एक, करेंगे या मरेंगे हा संदेश कोणी दिला? महात्मा गांधी यांनी. करेंगे या मरेंगे हा संदेश कोणी दिला तर महात्मा गांधी यांनी दिला. प्रश्न क्रमांक दोन, भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र केव्हा सुरू झाले? उत्तर आहे एकोणीसशे एकोणसाठ साली. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील पहिला बोलपट कोणता? भारतातील पहिला बोलपट कोणता? तर उत्तर आहे आलम आरा. प्रश्न क्रमांक चार, भारतात पहिली पशुगणना कधी केली गेली? भारतात पहिली पशुगणना कधी केली गेली तर एकोणीसशे एकोणीस एकोणीसशे वीस या कालावधी. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्या संघटनेने सोळा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी प्रत्यक्ष कृती दिन साजरा केला? तर उत्तर आहे All India Muslim League. All India Muslim League या संघटने. प्रश्न क्रमांक सहा, राजघाट हे कोणाची समाधान समाधी आहे? राजघाट हे कोणाची समाधी आहे? तर महात्मा गांधी यांची. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आले? उत्तर आहे एकोणीसशे बासष्ट. प्रश्न क्रमांक आठ, भारताचे महालेखा परीक्षक आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर कोणाकडे देतात? तर राष्ट्रपती यांच्याकडे देतात. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या नद्यापासून जास्त जलविद्युत निर्मिती होते? तर कोणत्या? दक्षिणेतील पूर्ववाहिनी नद्या. दक्षिणेतील पूर्व पूर्ववाहिनी नद्या. प्रश्न क्रमांक दहा, राजस्थानच्या राजस्थानमध्ये आणि पश्चिमेकडील भागामध्ये कोणत्या प्रकारची मृदा आढळते? कोणती? राजस्थानमध्ये आणि पश्चिमेकडील भागामध्ये कोणती मृदा आढळते? तर वालुकामय मृदा आढळते.
प्रश्न क्रमांक अकरा, कोळशापासून वीज निर्मिती करण्यामध्ये कोणते राज्य आघाडीवर आहे? कोळशापासून वीज निर्मिती करण्यामध्ये कोणते राज्य आघाडीवर आहे? तर महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणता दगडी कोळसा सर्वात उच्च प्रतीचा मानला जातो? तर कोणता? अँथ्रासाइट. प्रश्न क्रमांक तेरा, खरोसा लेणी कोठे आहे? खरोसा लेणी कोठे आहे? तर लातूरमध्ये. प्रश्न क्रमांक चौदा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? अठराशे सत्तावन्नच्या उठा उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? तर नानासाहेब पेशवे यांनी केले. प्रश्न क्रमांक पंधरा, भारताने आशियाचे किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? तर तेरा पॉईंट छप्पन. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्र राज्याला लाभलेल्या समुद्र किनाऱ्याची लांबी किती किलोमीटर आहे? तर किती किलोमीटर आहे? तर सातशे वीस किलोमीटर आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भारतात दर किती वर्षांनी पशुगणना केली जाते? तर कधी, किती वर्षांनी? तर पाच वर्षांनी. प्रश्न क्रमांक अठरा, नुकतीच एकोणतीसवी महानगरपालिका कोणती घोषित करण्यात आली? तर कोणती? जालना. अठ्ठावीसवी महानगरपालिका कोणती स्थापन केली आहे? कोणती स्थापन केली आहे? तर इचलकरंजी. प्रश्न क्रमांक वीस, प्लेग या रोगाचा प्रसार कोणामार्फत होतो? कोणामार्फत? उंदीर मार्फत. प्रश्न क्रमांक एकवीस, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणास म्हणतात? कोणाला म्हणतात? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना. प्रश्न क्रमांक बावीस, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? तर कोणते आहे? दर्पण. प्रश्न क्रमांक तेवीस, भाऊ या शब्दाचा प्रकार ओळखा. भाऊ या शब्दाचा प्रकार ओळखा, कोणता आहे? तर तद्भव. प्रश्न क्रमांक चोवीस, भाकरी हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? कानडी. प्रश्न क्रमांक पंचवीस, तत्सम शब्द गट ओळखा. खाली काही गट दिलेले आहे, चार पर्याय आहे, त्यापैकी कोणता आहे? कन्या सत्कार उत्सव, बी पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण कोणाची आहे? तर कोणाची आहे? भगवान बुद्ध यांची. प्रश्न क्रमांक सत्तावीस, वर्धमान महावीर हे जैन धर्मियाचे कितवे तीर्थकार होते? कितवे? चोवीसावे.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतीय सिव्हिल सेनेचा जनक कोणाला म्हणतात? कॉर्नवालिस यांना. प्रश्न क्रमांक एकोणतीस, वायव्य सरहद्द प्रांत कोणी निर्माण केला? उत्तर आहे लॉर्ड कर्झन. प्रश्न क्रमांक तीस, भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? तर कोणी घातला? लॉर्ड मेकॉले. प्रश्न क्रमांक एकतीस, भारतीय दंड संहिताचा निर्माता कोण आहे? कोण आहे? लॉर्ड मेकॉले. प्रश्न क्रमांक बत्तीस, अठराशे दोन मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? तर दुसरा बाजीराव यांनी. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारतीय संघराज्यात हैदराबाद संस्थान कोणत्या साली विलीन झाले? कोणत्या साली? तर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी, एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. प्रश्न क्रमांक चौतीस, वर्धा येथील पवनार परमधाम आश्रम कोणी स्थापन केले? तर कोणी? विनोबा भावे यांनी. खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. स्त्रीलिंगी शब्द कोणता? तर वरात. प्रश्न क्रमांक छत्तीस, कोणत्या नदीच्या काठावरील वने आलापल्ली वने म्हणून ओळखली जातात? तर प्राणहिता नदीच्या काठावरील. प्रश्न क्रमांक सदतीस, मानव धर्म सभा कोणी स्थापन केली? तर कोणी स्थापन केली? दादोबा पांडुरंग यांनी. प्रश्न क्रमांक अडतीस, भारतीय पठारावरील डॅश डॅश ही सर्वात लांब नदी आहे. तर कोणती? गोदावरी नदी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, धृतराष्ट्र या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? तर किती? सहा व्यंजने आहेत. प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी विजातीय स्वराची जोडी कोणती? तर कोणती आहे? रू लू. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खालीलपैकी स्वरादी वर्णाची जोडी कोणती आहे? स्वरादी कोणती? अम आहा. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारतीय राज्यघटना कोणत्या तारखेस अंमलात आली? तर कोणत्या तारखेस? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, डॅश डॅश हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होय. सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण? तर सिमुक. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, मेघालयची राजधानी कोणती? तर मेघालयची राजधानी कोणती आहे? तर शिलाँग.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, भगतसिंग, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांनी डॅश डॅश या क्रांतिकारी क्रांतिकारकारी संघटनेची स्थापना केली. कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली? तर हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, भारताच्या पहिल्या महिला वैमानिक कोण? कोण आहेत? प्रेम माथुर. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारताच्या पहिल्या महिला लोकसभा सभापती कोण आहे? तर कोण? मीरा कुमार. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, भारताची सुवर्ण कन्या कोणाला म्हणतात? तर कोणाला म्हणतात? पी टी उषा यांना. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, झारखंडची झारखंड या राज्याची राजधानी कोणती? तर कोणती आहे? रांची. प्रश्न क्रमांक पन्नास आणि आजच्या आपल्या सेशनचा शेवटचा प्रश्न, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? तर कोणते आहे? दर्पण. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.